तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक महत्त्वाचं महत्त्वाचा अपडेट घेऊन गेलो आहे. तर मित्रांनो शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाचा अपडेट घेऊन आलो आहे. तर मित्रांनो या शेतकऱ्यांची आता इथे कर्जमाफी करण्यात आलेली आहे, याबद्दलचा ऑफिशियल GR इथे काढण्यात आलेला आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आलेली आहे त्याचबद्दलचे ए टू झेड अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये याबद्दलचा संपूर्ण GR अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अपलोड करण्यात आलेला आहे. तर त्या जी आरची ए टू झेड माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, नेमकं कोणत्या शेतकऱ्यांचा कर्जमाफी इथे झालेली आहे. चला तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा संपूर्ण GR आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी इथे देण्यात आलेली आहे. ही संपूर्ण कर्जमाफी राज्यस्तरीय असणार आहे. या योजनेसाठी निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर यामध्ये मित्रांनो शासन निर्णय पाहू शकता, सन दोन हजार तेवीस चोवीस साठी या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे जवळपास तीनशे एकोणऐंशी लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. वित्त विभागाच्या पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी जवळपास सत्तर टक्के म्हणजेच दोनशे पस्तीस लाख रुपये इतका एवढा निधी राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी सहाय्य अर्थसहाय्य या लेखा शीर्षांतर्गत वितरित करण्यास शासन मान्यता इथे देण्यात आलेली आहे. तर सदर तरतूद खर्च करण्यासाठी सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राष्ट्र पुणे यांच्यामार्फत ही संपूर्ण प्रक्रिया करण्यात आली आहे. सदर खर्च मागणी क्रमांक नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी इथे करण्यात आलेली आहे. तर या वर्षासाठी दोन हजार तेवीस चोवीस साठी आर्थिक वर्षासाठी उपलब्ध असलेल्या तरतुदीमधून हा संपूर्ण निधी इथे वितरित करण्यात आलेला आहे. तर याचबद्दलचा हा संपूर्ण ऑफिशियल GR आलेला आहे. तर नक्की आपल्या शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असू शकते. जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे असे बाधित शेतकऱ्यांना आता कर्जमाफी इथे देण्यात येणार आहे. तर यामध्ये जवळपास तीनशे एकोणऐंशी कोटीचा एवढा निधी इथे वितरित करण्यात आलेला आहे. तर नक्की शेतकरी बांधवांना ही माहिती महत्त्वपूर्ण माहिती नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या फायदा होईल. तर मित्रांनो तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.